प्रत्येक माणसाच्या गरजा अनेक आहेत. सध्याच्या युगात या गरजा न संपणाऱ्या आहेत. पण कधीकधी या गरजा पूर्ण करताना माणसाची दमछाक होते आणि त्यावेळेला तो आपल्या नशिबाला दोष द्यायला सुरुवात करतो. सतत नशिबाला दोष देत राहिल्यास घरात नकारात्मक ऊर्जा वाढण्यास सुरुवात होते आणि ज्या गोष्टी आपण बोलतो त्याच होण्यास सुरुवात होते. नेहमी आपली वास्तू तथास्तू बोलत असते, त्यामुळे जे काही बोलाल तेच वास्तू परत करत असते. सतत नकारात्मक विचार डोक्यात आले किंवा आपण तसेच बोललो तर आपले काम होत नाही. उदाहरण द्यायचे झाले तर आपण म्हणालो की माझ्या हातात पैसा टिकत नाही, तर तो खरोखरच टिकणार नाही. आता मग काय करायचे, तर कर्म चांगले करा. काही लोक असे असतात ते म्हणजे दुसऱ्याची प्रगती झाली की त्यांना त्रास होतो. तसे न करता त्यांच्या प्रगतीत आनंद माना, त्यांच्या प्रगतीबद्दल त्यांचे अभिनंदन करा. असे कराल तर तुमच्या हातून एक चांगले कर्म झाले. नेहमी चांगलेच वागले पाहिजे, चांगले बोलले पाहिजे, नेहमी चांगले होईल असंच बोलले पाहिजे. बऱ्याच जणांच्या मनात प्रश्न येईल की चांगले कार्य केले तर त्याचे फळ मिळते का? तर हो, कारण आपला पूर्वीचा काळ आठवा. त्यावेळी आपल्या घरातील स्त्रिया लवकर उठत, रांगोळी काढणे, तुळशीला पाणी घालणे, सूर्याला नमस्कार करणे या गोष्टी करत. एकत्र कुटुंब पद्धती असल्यामुळे मुलांवर संस्कारही चांगले घडत. त्यावेळेला कमी पैशातही आनंद समाधान मिळत होता, कारण सगळे एकमेकांवर प्रेम करत होते, कर्म चांगले घडत होते. मला आजही आठवते ते म्हणजे लहानपणी आम्ही सगळे एकत्र कुटुंबात राहत होतो. आमच्यावर प्रेम करणारे, संस्कार करणारे बरेच जण घरी होते. संध्याकाळी दिवे लागण झाली की आम्ही हरिपाठ, बाराचे अभंग म्हणत असू. पण आता हे सारे लोप पावत चालले आहे. आपण जेव्हा चांगले बोलतो तेव्हा त्याच्या लहरी ब्रह्मांडांपर्यंत पोचतात आणि तसेच चांगले घडायला सुरुवात होते. तुम्ही नेहमी ध्यानाच्या मुद्रेत बसा. जेव्हा तुम्हाला वेळ असेल प्रथम श्वासांवर लक्ष ठेवा. त्यानंतर आपल्या डोळ्यासमोर आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीला आणा आणि त्याच्या प्रगतीचे चित्र डोळ्यासमोर आणा. आपोआपच आपल्या मनातील विचार चांगले बघण्यास सुरुवात करते आणि त्यामधून निघणारी सकारात्मक ऊर्जा वातावरणात पसरली की आपोआपच तसेच व्हायला सुरुवात होते. बरेच लोक असे असतात की ती बाहेरच्या जगात खूप छान वावरतात, दानधर्म करतात, परंतु घरातली आईवडिलांशी किंवा घरातील इतर सदस्यांशी नीट वागत नाहीत. नेहमी आपल्या आईवडिलांच्या गरजा काय आहेत, तसेच त्यांना या वृद्ध काळात आपल्या सोबतीची गरज आहे हे आपण विसरून जातो. तसे न करता त्यांची नेहमी विचारपूस करा.
दानधर्म कितीही करू देत, जप आपण कितीही करू देत, पण त्यांचे जर कर्म चांगले होत नसेल आपल्याकडून तर त्यातून आपल्याला काही लाभ मिळणार नाही. तर मग काय करायला पाहिजे? माझ्या मते उपास तापास किंवा जप ताप करण्यापेक्षा प्रथम कर्म चांगले करा. जेव्हा कर्म चांगले कराल तेव्हा मनशांती मिळते. कर्म चांगले करणे म्हणजे काय, तर आईवडिलांनी प्रेमाने आईवडिलांची काळजी घ्या, त्यांची रोज विचारपूस करा, त्यांची इच्छा असेल ते करा, त्यांचा आशीर्वाद घ्या. कारण आईवडिलांच्या चरणावरच देव भेटतो आणि त्यांच्या इतके आपल्यावर प्रेम करणारे कोणी असूही शकत नाही. आई वडिलांचे प्रेम हे निरपेक्ष असते. तसेच त्या व्यतिरिक्त तुम्ही रोज सूर्यदेवाला नमस्कार घाला, त्यातून एक आशावादी ऊर्जा आपल्याला मिळते. ज्यांना खरोखरच गरज आहे त्यांना मदत करा आणि हे केल्यानंतर सगळ्यांना सांगत फिरू नका की मी अमुक अमुक गोष्ट केली. तसेच तुम्ही गाईला जमल्यास चारा खाऊ घालू शकता. आपण देवाची जी पूजा करतो ती दिखाव्यासाठी करू नका, तर ती पूर्ण हस्ते भक्तीने करा. आपण नामस्मरण करीत असू, पोथ्या वाचत असू, पण कर्मच चांगले नसले तर त्या वाचनाचा, त्या जपाचा तीळमात्रही फायदा तुम्हाला होणार नाही. बरेच जण आपल्याला सांगतात 11 गुरुवार करा, अमुक अमुक पोथ्यांचे पारायण करा, अमुक अमुक उच्च कोटीची सेवा करा, पण जर कर्मच चांगले नसेल तर यातून काहीही फायदा होणार नाही. या उलट वरील तुम्ही काही नाही केले पण कर्म चांगले केले तर त्याचा फायदा नक्कीच होईल. यासाठी एक उदाहरण मी देते. एकदा श्री स्वामी समर्थ आपल्या एका भक्ताला स्वप्नात म्हणाले की तुझे कर्म किंवा तुझा चांगला वाईट काळ मी तुला दाखवतो. जेव्हा त्या भक्ताच्या आयुष्यातील चांगली वेळ स्वामी त्याला दाखवतात तर त्यात त्याला त्याच्या पावलामागे स्वामींचे पाय दिसतात आणि दुसरी म्हणजे त्याच्या आयुष्यातील वाईट वेळ असते तेव्हा त्याला दोनच पावले दिसतात. तेव्हा तो स्वामी भक्त स्वामींना विचारतो की स्वामी, तुम्ही माझ्या वाईट काळात माझी साथ सोडलीत. तेव्हा स्वामी सांगतात, अरे तुझ्या वाईट काळात तू एवढा खचून गेला होतास की तू धड चालूही शकत नव्हतास. तेव्हा मी तुला माझ्या कडेवर घेऊन चाललो, ते तुला दिसलेले पायाचे ठसे माझे आहेत. तेव्हा सर्व स्वामी भक्तांनी हे लक्षात ठेवा की कितीही वाईट वेळ आली तर कर्म चांगले करत राहा, स्वामी आपल्याबरोबर आहेतच आणि राहतीलही, हे लक्षात ठेवा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.